उन्हाळा सुरू झाला की काहीतरी आंबट गोड खाण्याची इच्छा होते, पण त्यासोबत ते पाचकही असायला हवं. म्हणून आज आपण डेअरीसारखं घट्ट दही कसं लावावं ते बघणार आहेत. दही लावल्यानंतर ते आंबट होऊ नये किंवा पातळही होऊ नये म्हणून खास टिप्स सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ छोटीही असली तरी त्यात खूप सारे टिप्स आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे कुठलंच पॅकिंगचं दूध नाही आहे. आमच्या घराजवळच एक गोठा आहे, त्यातलंच दूध आम्ही वापरतो. तर दूध तापवण्याआधी पातेलीत थोडंसं पाणी टाकून ही पातेली अशा प्रकारे ओलसर करून घ्यायची, म्हणजे दूध हे तळाशी चिटकत नाही, करपत नाही त्यासाठी. आता हे दूधला छान उकळ येते तोपर्यंत उकळून घेऊया. इथं दुधाला उकळ आल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा नाही आहे. याला अजून 2 ते 3 मिनटं आपण उकळून घेणार आहोत. तर स्पूनच्या साहाय्याने आपण याची साय मोडत राहायची, म्हणजे यातले फॅट्स हे कमी होतात आणि दूध हे घट्टसर होतं. आणि दूध घट्टसर झालं म्हणजे दहीसुद्धा दाटसर लागते त्यासाठी. तर 2 मिनटं इथं दूध छान उकळून तयार झालेलं आहे. गॅस बंद करते आणि या दुधाला रूम टेम्परेचरवर गार होऊ देते. इथं हे दूध गार झालेलं आहे. हाताला हलकंसं कोमट लागेल अशा प्रकारे आपल्याला हे दूध असायला हवं. जास्त गरमही नाही. गरम जर राहिलं तर दह्यामधून पाणी सुटतं, त्यासाठी हलकंसं कोमट आपल्याला इथं दूध गरम असायला हवं. तर यातली सायसुद्धा मी यातच मिक्स करून घेते आहे. इथं हे साय व्यवस्थित दुधात मिक्स करून झाल्यानंतर एक स्टीलचं भांडं घ्यायचं आहे. मी इथं आज मातीचं भांडं वापरत नाही आहे, स्टीलचंच भांडं वापरते आहे. त्यात आता साधारण 1 ते 2 चमचे आपल्याला दही हे तळाशी लावून घ्यायचं आहे. ही पद्धत केल्यामुळे दही हे अगदी व्यवस्थित सेट होतं त्यासाठी. तर दही व्यवस्थित तळाशी लावून झाल्यानंतर यात आता आपल्याला हे कोमट दूध टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा 1 चमचा दही यात फक्त अद्धरपणे सोडून घ्यायचं आहे. अजिबात हे दूध हलवायचं नाही आहे. आणि यावर एक झाकण ठेवून आपल्याला याला ऊब मिळेल अशा ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून एवढी गरज भासत नाही, पण जर तुम्ही थंडीमध्ये सुद्धा अशा पद्धतीने ही दही लावू शकतात. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता दही अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. मी पातेली तिरकस केल्याने सुद्धा यातून पाणी निघत नाही आणि मस्त असं हे घट्टसर दही तयार झालेलं आहे. याच्या कडा सुटतायत पण यातून पाणी निघत नाहीये. तर लगेच आपण हे दही एका प्लेटमध्ये काढून बघूया.
तर स्पून अगदी इझिली यामध्ये गेलेला आहे आणि बघू शकतात मस्त खडेच्या खडे हे दही प्लेटवर छान सजता आहेत. तर डेअरीवर मिळतं तसंच हे दही बनून तयार झालेलं आहे. अगदी घट्ट दाटसर, चाकूनेही सहज याच्या वड्या पडतील इतकं सुंदर हे दही बनून तयार झालेलं आहे. आता हे दही ताजंच खाल्लं तर हे अजिबात आंबट लागत नाही, मस्त मलाईदार मऊसूत असं हे दही लागतं. जर तुम्हाला 1-2 दिवस स्टोअर करायचं असेल तर हे दही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. तर तुम्हीसुद्धा ह्या उन्हाळ्यात दही ही नक्कीच बनवून बघा की दही खाणं किती पौष्टिक आहे हे सर्वांनाच माहिती आहे. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.